आहे. पहिले तर मी तुम्हाला पदयात्रेचा रूट सांगतो की आम्ही इथून नाशिक रोड मार्गे संगमनेरपासून आत वळून धुळे माळेगाव चा जो रस्ता जो आहे तिथून एम पी बॉर्डर म्हणजे महूचा जो आमचा जो उद्देश तो महूचा तो आहे. त्याच्यानंतर इंदोर गुना, इंदोर देवास गुना, ग्वालियर झाशी, त्याच्यानंतर धौलपूरपर्यंत आमचा चा एक टप्पा आहे. तिथून पोलिसांच्या ह्याच्याने तिथं आचारसंहिता लागू असल्यामुळं धौलपूर ते ओखला आम्हाला बाय गाडी पोलिसच घेऊन जाणार आहेत. तर तो थोडा पट्टा सोडला तर त्यामुळं आमचे दहा दिवस त्याच्यात वाचले. आम्ही दोन तारखेला एक तारखेला संध्याकाळी बरोबर दिल्लीमध्ये प्रवेश करू ओखलामध्ये एक ऑक्टोबर, आणि दोन तारखेला गांधी जयंती असल्यामुळं राजघाटला आम्ही दोन तारखेला तिथं मौन व्रत एक दिवसाचं तिथं ठेवणार आहे आणि तीन तारखेला जंतर मंतरवरती आमचं आंदोलन असणार आहे. या संदर्भात अजून बरेच लोकांशी आमची चर्चा झाली. तर मला माझ्याबरोबर भारतामधले प्रत्येक ठिकाणचे लोक दिल्लीमध्ये जॉईन होतात. तर सर्वांचं मत आलं की आपण रामलीलेला का करू नये. तर त्याचा जो निर्णय जो आहे तो निर्णय आम्ही दोन तारखेला राजघाटावरती घेणार आहे. कारण का दिल्लीमधले जमाते उलमा हिंद असो किंवा आझाद समाज पार्टी असो आणि आपले इथले स्थानिक जे पार्टी आहेत त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं, आम आदमीशी बो बोलणं झालं आणि तिथले मजलिसे मुस्लिम म्हणून एक मोठी संघटना आहे दिल्लीतली, तर हे सर्वांच्या पाठिंब्यातून त्यांचं म्हणणं असं आलं की आपण दिल्लीत रामलीलामध्ये पाच तारखेपासून पुढं कंटिन्यू आंदोलन करावं जोपर्यंत संसद आहे तोपर्यंत. परंतु ह्याच्यावरती अजून पूर्णपणे पुख्त झालेलं नाही की आम्ही करणार आहे म्हणून. परंतु ज्यावेळेस हा डिसिजन होईल दोन तारखेला तर आम्ही डेफिनेटली तुम्हाला कळवू.
मुस्लिम आरक्षणाबाबतीत म्हणजे मंडल आयोगामध्ये मागासवर्गीय मुस्लिम जे आहेत त्यांना आरक्षण आहे.
राईट, तुमचा प्रश्न खूप योग्य आहे की मंडल आयोग एकोणीसशे सत्तर साली ज्यावेळेस मंडल आयोग झालं होतं आणि ते ब्याण्णव साली पारित झालं, तर त्याच्यामध्ये मुस्लिम आरक्षण आहे ओबीसींना, परंतु रंगनाथ मिश्राने जे स्टेटमेंट दिलं होतं एट पॉईंट फोर पर्सेंट की यांना स्पेशल कोटा द्यावा. आत्ताच एस सी एस टीमध्ये जसा कोटा झाला तसा मुस्लिम समाजाला एट पॉईंट फोर पर्सेंटचा कोटा देण्यात यावा. परत ओबीसीमध्ये ज्या जाती समाविष्ट करून घेतलेल्या आहेत त्यातल्या बऱ्याचशा जाती ह्या एस सीमध्ये मोडतात. तर आमची मागणी अशी की ओबीसीचे ओबीसीमध्ये राहून दे, एस सीचे एस सीमध्ये राहून दे. तर ह्याच्यामध्ये उदाहरणार्थ सांगितलं तर बागवान, मी स्वतः बागवान आहे आणि मराठामध्ये माळी ते इतर ह्याच्यामध्ये येतात आणि बागवान माळी ओबीसीमध्ये येतात, किंवा बंदरवाले किंवा नदाफ, नदाफ हे एस सीमध्ये यायला पाहिजे, अन्सारी हे एस सीमध्ये यायला पाहिजे, परंतु ते ओबीसीमध्ये. आमची जी मागणी जी आहे की ज्यांना आमचं स्लोगनच आहे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, तर त्या पद्धतीने त्यांना एस सी एस टीचा बेनिफिट मिळाला पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला परत क्लॅरिफिकेशन सांगतो, जसं हिंदू धर्मामध्ये उतरंड आहेत तसे मुस्लिम धर्मामध्ये पण उतरंड आहेत, फक्त ते ओपन होत नाही. अफराज आणि अफलाज या दोन पद्धतीमध्ये जे आहे ना, अफराज जात जी होती, शेख सय्यद जे पूर्वी अरबस्तानचे जे मोगल होते ते आता भारतात नाही आहेत, परंतु इथं जे लोक राहतात जे म्हणजे मल उचलणारे मेहतर त्याला म्हणतात, तर असे लोक बंदरवाले आहेत, नालबंद आहेत, परत छप्परबंद आहेत. हा जो समाज जो आहे हा भटक्या जातीमधला आहे, तर ह्यांना पण त्यांना न्याय मिळाला पाहिजे ना. तुम्ही जर त्यांना मोगम जर तुम्ही ओबीसी देता आणि त्याच्यामध्ये ओबीसीचा हक्क किती मुस्लिम लोकांना मिळतो, मी बागवान आहे तर मला मिळतो, परंतु माझ्याबरोबरचे इतर नातेवाईकांना अजून माहितीच नाही आहे, अजून बरेच लोकांना माहीत नाही आहे. तर आमची प आमची मागणी काय आहे की रंगनाथ मिश्रांनी ज्याप्रमाणे एट पॉईंट फोर पर्सेंटचा कोटा सांगितला होता तो कोटा इथं लागू करण्यात यावा. त्याचप्रमाणे आत्ता जे सरकारने सुप्रीम कोर्टाने जे पाच टक्क्याचं सांगितलं, जसं इब्राबाईने सांगितलं, हा पाच टक्के त्या पद्धतीने योग्य आहे, परंतु शिक्षणामध्ये आरक्षण घेऊन करणार काय? शिक्षण मुलं जर सुशिक्षित झाले त्यांचा नोकरीचा प्रश्न आहे ना, म्हणजे बेकारी वाढणार, बेकारी वाढल्यामुळं इतर गोष्टी जे मुस्लिम समाजाला आत्ता ज्या पद्धतीने टार्गेट केलं जातं त्यावेळेस तर जास्त प्रमाणात टार्गेट होईल. शिवाय जनसंख्येचा पण विचार झाला पाहिजे. एक वेळ राणे कमिशन वीस टक्के आरक्षण मराठ्यांसाठी सांगतो, तेवढेच इक्वलिटी मुस्लिमांची संख्या आहे थ्री पॉईंट फाय करोड मुस्लिम महाराष्ट्रामध्ये. मग त्याप्रमाणे हिस्सेदारी जर कॅल्क्युलेट केलं तर सोळा टक्क्याला मुस्लिम समाज येतोच ना, म्हणजे हा अन्याय का? आणि हे राजकीय अजेंडा आहे, राजकीय लोकांनी सोडलेलं हे पिल्लू आहे, कारण का त्यांना लोकांना आपल्याकडे आकर्षित करायचं आहे. तर हे आकर्षित न होता आमची मागणी काय की तुम्ही जातीने जनगणना करा आणि सर्वांना योग्य न्याय द्या. प्रत्येक भारताचा नागरिक हा संवैधानिकदृष्ट्या त्याला तो अधिकार आहे की आपले अधिकार तो मागू शकतो. तुम्ही जर जातीनिहाय जनगणनाच नाही केली तर तुम्हाला जनसंख्याच कळणार नाही. सच्चर कमिटी असो किंवा रंगनाथ मिश्रा किंवा मंडल आयोग असो, ह्यांचे जेवढे जे रिपोर्ट आहेत, मी सच्चर कमिटीचा पूर्ण अभ्यास केला आहे. सच्चर कमिटीमध्ये कुठेही असा शब्द नाही की मुस्लिम लोकांना आरक्षण द्यावं. तुम्ही पुन्हा वाचायचं असेल तुम्ही वाचून घ्या. त्यांनी फक्त सांगितलं की मुस्लिम समाजाला आजच्या तारखेला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पंधरा कलमी कार्यक्रम राबवावा, त्यांच्यासाठी आरक्षण हा शब्द नसताना त्यांनी सांगितले की जे पूर्वीचे ज्या त्यांना फॅसिलिटी होत्या, म्हणजे एकोणीसशे एकावन्न सालीच्या पूर्वी ज्या मुस्लिम समाजाला फॅसिलिटी होत्या त्या फॅसिलिटी मुस्लिम समाजाला मिळाव्या.
रंगनाथ मिश्रांनी तर क्लिअर पूर्णच हे उघडून सांगितलं. मंडल आयोगचं जे आहे ह्याच्यामध्ये जे पाच हजार सहा हजार जाती जे त्यांनी घेतलेल्या आहेत त्यात मुस्लिम समाजाच्या ज्या ज्या जाती इतर आहेत, जवळजवळ मुस्लिम समाजाच्या ओबीसी किंवा शेड्यूल जर म्हणलं गेलं तीन हजार सातशेच्या वरती जाती आहेत. ओबीसीमध्ये आत्ता किती आहेत? बाराशेच्या आसपास मुस्लिम समाजाच्या जाती असतील. आत्ता मागच्या दहा वर्षापूर्वी आम्ही मुल्ला आणि मुजावरना ज्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांची गाडी.